त्यामागे प्रेरणा ही होती की त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणावर शेतकरी आत्महत्या करत होते. विदर्भाचा हा विषय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचलेला होता आणि आत्महत्याग्रस्त जिल्ह्यांमध्ये अकोला, अमरावती, बुलढाणा, यवतमाळ, वर्धा, वाशिम या 6 जिल्ह्यामध्ये जास्त होती. आणि म्हणून त्याचवेळी अशी झाली की याचं कारण काय आहे. त्यातली अनेक कारणं आहेत. सिंचनाचा प्रश्न आहे, चांगलं बीज पाहिजे, चांगल्या कलमा पाहिजे, तंत्रज्ञान पाहिजे. सगळ्याच विषयाचं आपल्याला ज्ञान पण नाही आहे आणि सगळ्याच गोष्टी आपण दुरुस्त करू शकतो अशा प्रकारचा अहंकार पण नाही आहे. पण एक गोष्ट मी लक्षात ठेवली की हळूहळू आपण एक एक समस्याचा अभ्यास करून ती सोडवत नेली तर प्रश्नाची उकल होत होत हळूहळू प्रश्न सुटतात आणि म्हणून हे प्रयत्न आपण केले पाहिजे. एक उत्तम उदाहरण, एक जैन साधू होते, त्यांनी त्यांच्या भाषणात मला ऐकायला मिळालं की त्यांनी सांगितलं की एका गावामध्ये मोठी आग लागली. फायर ब्रिगेडचे बंब येत होते, अनेक लोक आपल्या घरातून बालट्यातून पाणी आणून आग विझवण्याचा प्रयत्न करत होते आणि या सगळे प्रयत्न करत असताना आग काही विझत नव्हती. तेव्हा एक लहानशी चिमणी ही त्या पाण्यामध्ये आपल्या चोचीत पाणी घ्यायची आणि पाणी त्या आगेवर नेऊन सोडायची, पुन्हा वापस यायची. त्यावेळी तिला एका पक्ष्याने, कावळ्याने विचारलं की तू तर फार मोठी होऊन राहिलीस, तुला काय वाटतंय का तुझ्या या थेंबा थेंबाने थोडी आग विझणार आहे, आणि आग विझणार असेल तर त्याच्याकरता मोठ्या ताकदीची जरूरत आहे, तुझी तर काहीच ताकद नाही. त्यावेळी तिने त्याला असं उत्तर दिलं की आग विझवायची आहे त्याकरता सगळेच प्रयत्न करत आहेत, पण ज्यावेळी या आगीचा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी माझं नाव आग लावणाऱ्यांपैकी नाही तर आग विझवणाऱ्यापैकी इतिहासात नोंद होईल. आणि ही जी गोष्ट आहे ही याकरता महत्त्वाची आहे की असंच हळूहळू सगळ्यांनी प्रयत्न केले तर आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांमधून ही आग जी आहे ही विझल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. आणि यामध्ये जेवढं खोलात जायचा प्रयत्न करतो तेव्हा अजून नवीन नवीन गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. मगाशी कोणीतरी सांगितलं.